राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर विविध पक्षांच्या नेत्यांनी त्यांच्या कुटुंबियांची आतापर्यंत भेट घेतली आहे. यात आज सुप्रिया सुळे यांनी देखील सोमनाथ यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन न्याय मिळवून देईपर्यंत आपण तुमच्या सोबत आहोत असं आश्वासन दिलं आहे. यावेळी भेटीदरम्यान त्यांनी झालेला घटनाक्रम जाणून घेतला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे आणि पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
बीड आणि परभणी ह्या दोन्ही घटना ज्या आहेत त्या माणुसकीला लाजवणाऱ्या आहेत. आणि आदरणीय पवारसाहेब सेशन जेव्हा चालू होतं तेव्हाच स्वतः बीड आणि परभणीच्या दोन्ही घटनांची त्यांनी नोंद घेतली. माझे सहकारी बाप्पांनी संसदेतही हा मुद्दा मांडला. त्यानंतर बाप्पा आमचे बीडचे जे खासदार आहेत ते स्वतः अमितभाई शहांना जाऊन भेटून आले. हे दोन्ही बीड परभणीच्या घटना त्यांनी संसदेतही मांडल्या, तसं अमितभाई शहांच्याही कानावर ते घालून आले. ते देशाचे गृहमंत्री आहेत आणि आम्हाला प्रचंड ही जी परिस्थिती महाराष्ट्रात आहे त्याच्याबद्दल चिंता वाटत होती, म्हणून संसदेत बजरंग अप्पा सोनवणेंनी ती ह्या दोन्ही घटनेचा उल्लेख केला आणि याची इन्क्वायरी मागितली. त्यानंतर आदरणीय पवारसाहेब स्वतः बीड आणि परभणीसाठी आले, कुटुंबांना भेटून गेले, स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांशी दोन्ही केसेसची चर्चा केली आणि त्याला न्याय मिळावं याच्यासाठी आदरणीय पवारसाहेब आणि बजरंगअप्पा सोनवणे आमचे बीडचे खासदार हे स्वतः त्यांनी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे. आणि प्रचंड अस्वस्थ करणारी ही परभणीची आणि बीड ह्या दोन्ही केसेस आहेत. आणि आज मी ह्या परभणीचे जी सूर्यवंशी फॅमिली आहे त्यांची आई आणि दोन भावांना भेटण्यासाठी आलेले आहे, कारण गेले अनेक दिवस मिक्स्ड रिपोर्ट्स येत आहेत, सरकार काही गोष्टी बोलतोय, वास्तव काहीतरी वेगळं आहे. आणि हे दुर्दैव आहे की ह्या दोन्ही बीड आणि परभणीमध्ये ज्या डेथ आहे, जी आता परभणीची आपली जी ही केस आहे ती डेथ इन कस्टडी आहे. त्याच्यामुळे मला आश्चर्य खरं तर वाटलं की महाराष्ट्राच्या सरकारने त्याची एक इन्क्वायरी ही तातडीने लावली पाहिजे आणि जे काय खरं, कारण का ही ही डेथ, ही हत्या कुठे झाली तर ही कस्टडीमध्येच झालेली आहे. ह्याच्यामुळे ह्याचं जे काय वास्तव आहे हे देशाला, राज्याला आणि त्या कुटुंबाला, त्या आईला हा न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.